LOKMANYA NEWS डिजिटल मिडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खळबळजनक बातमी आहे कारागृहासंदर्भात. कोल्हापूरमधील बिंदू चौकातील सब जेल येथील गैरव्यवहारासंदर्भात ही बातमी आहे. काही दिवसापासून माजी खासदार raju Shetty हे कारागृहातील गैरव्यवहारासंदर्भात आवाज उठवत आहेत. त्यातीलच एक अनुभव शिर्डी येथील शरद गुरव हे काही दिवसापूर्वी जेलमध्ये मारामारी प्रकरणात गेले होते. त्यांनी जे raju Shetty यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये आपले अनुभव कथन केले.
जेलमध्ये कैद्यांची लूटमार करतात आणि 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला, अर्धा किलो चिरमुरं 110 रुपयाला विकले जातात तिथं. आणि गायछाप तंबाखूपुडी 500ला एक आणि 1000ला दोन अशी विक्री करतात. आणि जेलमध्ये सगळ्या कैद्यांना लुटलं जाते. तिथलं जेवण बघितलं तर एकही दिवस जेवण न जाण्यासारखं जेवण असतं तिथं. सगळा बदला भाज्या, मोठं न सोलल्यालं ना, एकदम असं जेवण बाद. एकही दिवस.
दारू केवढ्याला मिळत्या?
दारू 25,000 रुपयाला बाटली.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.